राम, राम जय आदिवासी ओम नवरंग नाट्य कला मंडळ आज रात्री ना आठ वगे आम्ही तमाशा पाठी कलाकार एक मीटिंग होईनी आज तारीख सत्तावीस आठ बे हजार पचिस दिवस जी मीटिंग होईनी मीटिंग चर्चा होईनी आणि मित्रो आमना गणपतीमा जे कार्यक्रम बुकिंग आहात आणि गणपतीमाच थोडा कार्यक्रम तारीख कारेक बाकी आहात तर मित्र ज्याला पण आमना धुळ्यात तमाशा बुकिंग करू ला हवा तर मित्रो बुकिंग करू शकत आमना जे पार्टीमा जे ज सोळजण टीम आहात ते सोळे जण कार्यरत आहात उपस्थित आहात ते तेव्हाहून एक बी कलाकार एवढे जाणार नाही मित्र तमाम कलाकार टीमवर होतील आणि मनोरंज मनोरंजनसाठी उपस्थित राहतील मित्रो आमनालमास्टर दिनेशभाई पण राहील आमना चुहंगी पाडूभाई पण राहील आमना संगीता बेन बेन रोशनी नाचोशी अंजू बेन रोशनीबेन पांजू बेन पायल बेन पायलबेन राहील आणि तानूबेन पण राहील आणि खुशीबेन पण राहील भी ज्या नाचनायण आमना आगन मास्टर भजन भाई पण हा आणि आम्हाला मेन मालक भाई पण उपस्थित हा आमना हास्य कलाकार मज एक आम्ही राजेश भाईला पण उमेर आहात आणि मित्रो आम्हाला जो कलाकार हा एक रामदास भाई पण उपस्थित राहील आमना गायक जयेश कुमार राहील पिसा आमनी सोड जण सुटी महामित्रो तर आम्ही गणपती मा आमने थोडे तारीख बुकिंग होईन आहात ना तारीख बाकी आहात बुकिंग करूला जिला पण गणपती निमित्त नवरात्री निमित्त अन्य पैठण प्रसंगी आम्हाला जो तमाशा तुम्हाला लागा हवा मित्रो तर तुम्हाला आम्हाला स्क्रीन नंबर आहात तेव्हा तुम्ही बुकिंग करत आहात आणि पांडुभाईला मला नंबर विनंती करा पांडुभाई तुम्ही काही दोन दोन शब्द सांगून हवा तर पांडुभाई सांगितलं तो मित्र तुम्ही कोणाला वाटेरी राहणार या आणि फटाफट हे नंबरवर फोन करा अथवा तुम्ही धुडा गाव मध्ये जा आणि पार्टीला तुम्ही हेरू लावा तर बुकिंग करी जा आणि फटाफट फटाफट तुम्ही बुकिंग करी जा आणि या कलाकार रखा अठ बिसेल जा आणि आखू दुसरा कोणी कोण काम नाही माटे घर अटकी गेल

અને તમાર સાલ બુકિંગ કરવા માટે તમે માદલબારી भास्करભાઈ પાસે ભી શકતા હાસ ઝુડામાં વાનુભાઈ પાસે ભી શકતા હાસ કરણડીમાં દિનેશભાઈ પાસે જઈ શકતા હાસ સિંધિયામાં સકરામ પાસે સકરામભાઈ પાસે જઈ શકતા હાસ અને હિન્દડામાં કિરણભાઈ પાસે પણ જઈ શકતા હાસ ઈસા અમે 107 જગ્યા ઓર જે અમે કલાકારજન બરેક જગ્યા ઓર ભી બુકિંગ કર જો હો તો મિત્રો જેલા જઠો નજીક પડ તો તો બુકિંગ કરલાઈ શકતા હાસ

पाडवी हिंदळा किरण भाई संगीता ताई धुळा राम नाल मास्टर करंजडी अदल बारी तमाशा मालक हँडलिंग करणार भास्कर भाई प्रोग्राम hmm. शनिवार hmm. okay. hmm. okay. yeah, <laughs> <temping forward. coughs>

कोई बात नहीं सर देख लेना बात तुम्हारा भी हां एकदम ठीक है या बोल दीजिएगा